चिनावल येथील शेतकऱ्यांनी सुकी नदी पात्रातून अवैधरित्या होणारा रेती उपसा व त्यामुळे होणारं शेतीचं नुकसान याबाबत आक्रमक पवित्रा घेत थेट वाळू टाकलेल्या कामावर जाऊन तिथं आवाज उठवला व सदर रेती पुन्हा नदीपात्रात टाकण्यात आली.
मोठ्या जागेवर अरे तुमचं काम काय मग? हां, तुम्ही काय नंतर रिकामी बसताय तुम्ही. तुमचं तुमचं काम काय आहे?
समिती आहे त्यांची, शासनाची समिती आहे ते.
तुमचं काम काम नाही नाही समिती आहे ना. काय काम आहे तुमचं इथं? तर मी आता ऑर्डर करतो आता मी. हां, एक समिती स्थापन करतो मी. दोन पोलीस कर्मचारी, तलाठी, पोलीस पाटील, मंडळ अधिकारी, दररोज गस्त घालायची अक्षरशः.
कसं सर, पोलीस पाटलांना काही त्यांचा अधिकार त्यांना परत सांगावं लागतं.
दररोज गस्त घालायची. हां. हम्म,
सर, गावात पोलीस चौकी आहे मोठी बस स्टँडवरती.
हा ना.
हम्म.
समजा काही गलत झाला ते मुलांनी काही फोटो टाकायचा, काही मेसेज वगैरे यांच्याकडून हे झालं तर मग ते
मला मला फोन करा. माझा नंबर घ्या सगळ्यांनी.
साहेबांचं तुम्ही
माझा मोबाईल
नंबर घेतलाय.
वाद करण्यापेक्षा आणि तुम्हाला नोकरी करणे हे करणे वाद करण्यापेक्षा साहेबांशी बोला मग.
नंबर टाकायच नाही, टाकायच नाही. मला फोन करायचा. हां हां, टाकू ना कुठं टाकायचं नाही, कुठं टाकायचं नाही. मला कुठं फोन करा. तुमचं नाव ओपन होणार नाही कोणाच.
फोन फोन करू तुम्हाला. व्हिडिओ वगैरे बनवून ठेवायचे पूर्व.
नाही नाही नाही, फक्त मला फोन करा हो. मला फोन करा आणि कोणाचं नाव मी घेणार नाही. नाव ओपन करणार नाही कोणाचं. मला फोन करा, तुमचं नाव पण विचारणार नाही. नाही नाव नाही म्हणजे असं नाही. आणि झालं काही तर परत अरे झालं परत काही तर परत तहसीलदार साहेबाचं नाव गेलं, तुमचं नाव पण विचारणार नाव पण टाकून.
हो आपल्याला काय इलिगल काम कराय, लिगली काम करायचं आपल्याला.
हां, तुमचं नाव पण ओपन नाही करणार.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.